राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम माझा बळीराजावरती असणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या कांद्याला बॉर्डरवरती काल काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, सरकारने जो काही कांद्याचा बफर स्टॉक हा केलेला आहे तो कांदा आता बाजारात आणण्याच्या हालचाली ह्या सुरू झालेल्या आहेत. तर त्याबाबत नेमकी काय बातमी समोर येत आहे तीही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पाहूयात काल किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला. मित्रांनो, काल गोजेडांगा येथून बावीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून पंचवीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर हिली बॉर्डर येथून आठ कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. तर मित्रांनो, अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून काल सहा वाजेपर्यंत पंचावन्न कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे साठ रुपयापासून त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल मध्य प्रदेश येथील कांद्याला बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, नगर जिल्ह्यातील कांदे पासष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बॉर्डरवरती कांद्याच्या भावामध्ये काल एक रुपयांची सुधारणा किलोमागे झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात महत्त्वाची बातमी जे काही सरकारने कांद्याचा बफर स्टॉक केलेला आहे त्याबाबतची. मित्रांनो, केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत चालू वर्षी बफर स्टॉकसाठी पाच लाख टन कांद्याची खरेदी केलेली आहे. यापैकी प्रत्येकी अडीच लाख टन खरेदीचे उद्दिष्ट नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही केंद्रीय संस्थांना देण्यात आले होते. त्यापैकी खरेदी करून साठवून ठेवलेला बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. याच पार्श्वभूमीवर रविवारी नाफेडच्या व्यवस्थापकीय संचालकांनी नाशिक दौरा केला असून याबाबत कमालीची गोपनीयता ठेवण्यात आलेली आहे. कांदा साठवल्यानंतर बफर स्टॉकची रिकव्हरी देणे बंधनकारक आहे. या त्यामध्ये यापूर्वी पंचेचाळीस टक्क्यापर्यंत होती, तर चालू वर्षी कांदा त्रेसष्ट टक्क्यापर्यंत देणे बंधनकारक आहे. मागील वर्षापर्यंत बिनधास्त असलेल्या महासंघ व शेतकरी उत्पादक कंपन्यांना या रिकव्हरीच्या टक्क्यामुळे घाम फुटल्याची स्थिती आहे. त्यामुळे हा कांदा बाजारात आणला जात असल्याची चर्चा ह्या रंगल्या जात आहेत. व्यवस्थापकीय संचालक रितेश चव्हाण हे नाशिक जिल्हा दौऱ्यावर येण्यापूर्वी नाफेडच्या कांदा खरेदी संदर्भातील संशयास्पद माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने चर्चेला उधाण आले. एकीकडे हीच माहिती केंद्रीय मंत्री व जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती स्थापन करूनही मिळाली नव्हती, त्यामुळे मोठा गोंधळ हा उडालेला आहे. त्यातच शेतकऱ्याकडे कांदा असून त्याची टप्प्याटप्प्याने शेतकरी विक्री करत आहे. आता कांद्याचे नुकसान झाल्यानंतर काहीसा दिलासा सध्याच्या दरामुळे मिळाला आहे. त्यातच नाफेडचा कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू आहेत, त्यामुळे दर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचाही संताप उफाळून येऊ शकतो. यापूर्वी नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी नाफेड कांदा खरेदीतील सावळा गोंधळ गोंधळ हा समोर आणला होता. त्यानंतर नाफेडमध्ये मोठे फेरबदल करण्यात आले. त्यामध्ये कांदा खरेदी संदर्भातील महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे अतिरिक्त व्यवस्थापकीय संचालक सुनील सिंग यांची उचलबांगडी होऊन त्यांना डच्चू देण्यात आला होता. त्यानंतर कामना शर्मा यांच्याकडे जबाबदारी हस्तांतरित करण्यात आली होती. त्यांनीही नाशिक व नगर जिल्ह्यात येऊन खरेदीची परिस्थिती व साठवलेल्या कांदा चाळीची पाहणी केली होती. मित्रांनो, नाफेडच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी हा दौरा कमालीची गोपनीयता ही ठेवली. थेट कांदा उत्पादक शेतकरी, शेतकरी संघटना, शेतकरी नेते व माध्यमांच्या त्यांच्याशी संबंध येणार नाही ही खबरदारी घेण्यात आली आहे. नाशिकचे शाखा व्यवस्थापक निखिल पाडदे यांना याबाबत संपर्क करूनही त्यांनी माहिती दिली नाही. तर आदल्या दिवशी संपर्क साधला असता दौरा निश्चित नसल्याचे सांगून हात झटकले. त्यामुळे अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर संशयाची सुई ही जात आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.